हे बघा किती छोटा पापड होता आणि बघा केवढा पापड झालाय. आणि हे बघा याच्यामध्ये काही पण तेल पण नाही जिरलेलं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर मी आज बनवत आहे उडीद डाळीचे आणि मुगाच्या डाळीचे पापड. मुगाच्या डाळीचं प्रमाण कमी असतं आणि सर्व बारीक निरीक टिप्स मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं आहे, तेव्हा रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्या पद्धतीने पापड नक्की करून बघा. तसेच चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग उडीदाच्या डाळीचे पापड बनवण्यासाठी. मूग डाळीत काही घाण नसते, पण उडीद डाळीत भरपूर घाण असते, तुम्हाला दाखवते मी. तर उडीद डाळ स्वच्छ करून घ्यायची. ही मी पुरणाची चाळणी घेतली आहे आणि पुरणाच्या चाळणीच्या सहाय्याने मी स्वच्छ करते. तर या पद्धतीने मी रुमाल घेतला एक आणि त्याने मी ही डाळ अशी पुसून घेते. हे बघा डाळीमध्ये अशी घाण असते, त्याच्यामुळं डाळ कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची. तर उडीद डाळ आणि मूग डाळ मी एकत्र केली आणि आता मी दळायला घेऊन चालली आहे. त्याच्यामध्ये फक्त मी दीड किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ घेतली. ही बघा, बघ मुगाची डाळ डाळ पण याच्यामध्ये. आता ही मी गिरणीतून दळून आणते. पापडाचे पीठ मी गिरणीतून दळून आणलं आहे. आता हे पीठ मी पीठ चाळायच्या चाळणीने छान चाळून घेते. तर या पद्धतीने मी सर्व पीठ चाळून घेतलं आहे. तसं पिठात घाण काही निघाली नाही, पण मग शक्यतो चाळून घ्यायचे. आणि हे पीठ चाळून घेतल्यानंतर मी याच्यातून थोडंसं पीठ काढून ठेवते. तर ह्या पिठाचा उपयोग मी काय करते हे बघा, त्याच्याकरता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी ह्या पिठाचा का उपयोग केला. हे बघा, हे दोन भातवाड्या मी काढून ठेवलं पीठ. त्यानंतर याच्यामध्ये मी हा मसाला टाकते, रामबंधू पापड मसाला टाकते. तर ही दीड किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मूग डाळ अशा दोन किलो डाळी आहे. तर दोन किलो डाळींसाठी मी हा दोन पापड मसाल्यापुडी टाकते. तर या दोन पापड मसाल्यापुड्या मी याच्यात टाकते आता. तर हे बघा, याच्यामध्ये सर्व असतं. पापडाला जो जो लागतो मसाला, लवंगा, मिरे वगैरे, मीठ, हिंग. तर हे टाकल्यानंतर आपल्याला काही गरज पडत नाही टाकायची. हे बघा, इथं लिहिलेच हिंगयुक्त आणि हे दिसत असेल तुम्हाला, हे बघा, हे लवंगा आणि मिरे कुटून टाकलेले असतात. आणि हे मी पीठ म्हणजे डाळ पापडाची गिरणीतनं दळून आणल्यानंतर टाकलेलं आहे, अगोदर नाही टाकायचं, कारण जर आपण अगोदर डाळीमध्ये जर हे दळून आणलं तर त्याच्यामुळे पापडाचा रंग काळा येतो. त्याच्यामुळे डाळ दळून आणल्यानंतर नंतर मी हे याच्यामध्ये टाकते.
आणि थोडंसं मीठ पण टाकते मी, कारण याच्यामधलं मिठाचं प्रमाण जरा कमी असतं आणि पापड खारा छान वाटतो, त्यामुळं मी हा पोहे खायचा चमचा एक चमचा मी मीठ घेतले. आता हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करते. तर हा मसाला मिक्स व्यवस्थित करून घेतल्यानंतर आता मी थोडं थोडं पाणी टाकते. पाणी खूप थोडं टाकायचं. आता मी हे एक तांब्यावरून पाणी घेतलंय, तर बघू आता किती पाणी लागतं, कारण हे पीठ खूप घट्ट मळावं लागतं आणि याला खूप कमी पाणी लागतं, त्याच्यामुळं पाणी खूप म्हणजे खूप अंदाजा अंदाजाने पाणी टाकायचं, एकदम भस्कन पाणी ओतून द्यायचं नाही. तर मी खूप थोडं थोडं पाणी टाकून हे बघा असं या पद्धतीने थोडंसं कचमळून घ्यायचं. एकखटी खूप पाणी खूप सारं पाणी टाकायचं नाही. हे बघा असं पूर्ण असा पॅक निब्बर गोळा करायचा. या पद्धतीने एकदम घट्ट पीठ मळायचं. माझ्या तांब्या भरून पाणी संपलं, मी परत वरतून अर्धा ग्लास पाणी टाकलं. अजून थोडं पाणी मला लागेल, कारण अजून पीठ पूर्ण मळायचं झालेलं नाहीये. कडक असतं आणि असं चिकट असतं, त्याच्यामुळे ते असं चिटकून बसतं. आता मी एवढं पीठ मळून झाल्यानंतर असं गमीला छान छान खरडून घेते. पीठ मळून झालंय, खूप चिकट असल्यामुळे हात दुखत आहे पीठ मळताना आणि थोडंसं असं बाजूला लागलेलं पण तुम्हाला दिसत असेल. आणि बघा खूप असं निब्बर हे पीठ मळलेलं आहे आणि असं ओबडधोबड दिसत असेल तुम्हाला हे पीठ. आता असं आपलं नॉर्मली पोळ्यांच्या पिठासारखं हे पीठ दिसत नाही, पण आता हे बघा मी ह्याची हे पीठ मी नंतर पण कसं करते तुम्हाला दाखवते, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता हे पीठ मी थोड्या वेळासाठी साधारणतः दोन एक तास मी हे पीठ आता ह्या पिशवीमध्ये व्यवस्थित झाकून ठेवते, म्हणजे ते पीठ भिजेल व्यवस्थित. दोन तास पीठ छान भिजलंय. आता हे पीठ मस्त मी ठेचून घेते, तुम्हाला दाखवते मी कसं ठेचते पीठ. भिजलेल्या पिठातून मी थोडासा गोळा काढून घेते. इथं पाणी गोड तेल लावते गिरजा,
बस खाली बेटा, खाली बस.
आणि थोडं थोडं पीठ याच्यावर घेते आता मी, थोडंसं घ्यायचं.
फोन आण.
तर मी ते या वरट्याला असा
बोलाय.
या पिठाला मी छान तेल लावून घेतलंय आणि हे बघा, या वरट्याला मी कागद गुंडाळून घेतलाय, खाली एक कपडा लावलाय त्याला आणि वरतून मी कॅरी बॅग गुंडाळली, कारण जेव्हा मी हा वरटा धुतला ना तेव्हा मला थोडी रेती रेती हाताला लागली. मला असं वाटलं की हा फुटलाय थोडा, त्याच्यामुळं मी काळजी घ्यायची, प्रिकॉशन घ्यायची म्हणून मी कागा कपडा टाकला आणि वरतून मी कॅरी बॅग बांधली आणि याला तेल लावलं. आणि आता हे पीठ मी ठेचती. हे पीठ अगोदर कसं दिसत होतं हे नीट बघा तुम्ही आणि ठेचल्यानंतर बघा ते कसं दिसेल. वरट्याला मधून मधून तेल लावून घ्यायचं. म्हणजे ठेचल्यानंतर पीठ बघा किती मऊ झालंय. छान असं तेल लावून लावून असं छान मऊ पीठ करायचं, कारण हे पीठ आपण एकदम निब्बर मळलेलं असतं आणि जेवढं आपण पीठ निब्बर करू आणि जेवढं पीठ ठेचू तेवढा पापड छान फुलतो. आता पापड पी पीठ पूर्ण ठेचून झालंय. आता मी याच्या लाटा कशा करायच्या तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम निब्बर पीठ होतं पण छान मऊ झालंय. तर आता याच्या लाट्या करते मी. या पद्धतीने छान असं अशी गोल ही करून घ्यायची याची आणि त्याच्या मी लाटा करते. इथे चाकू घेतलाय. एकदम छान पातळ आणि खूप छान मस्त कलर आला आहे, बदामी बदामी. हे बघा. तर आता आम्ही या पद्धतीने सर्व पापड लाटून घेतो. आता एवढ्या लाट्या करून घेतल्या आहे मी. आता एवढे पापड आम्ही लाटून घेतो. एवढे पापड लाटून झाले का नंतर हे पीठ ठेचायचं. तर आता एवढे पापड आम्ही लाटून घेतो. मला जोडी रोहिणी पण आहे. रोहिणी, आता हे पापड लाटायचे.
हो चला ना.
ठीक आहे. आता ह्या लाट्या कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायच्या, कारण कसं हवेने लाट्या सुकल्या तर पापड लाटायला आणखीन हात दुखतात, कारण आधीच पीठ खूप निब्बर असतं. तर ह्या मी ह्या कॅरीबॅगमध्ये भरून ठेवते छानपैकी. तर या पद्धतीने मी आता अशा गोल गोल लाट्या करून घेते.
गिरिजा.
गिरू नाही बघ गिरी, अगं सगळ्या लाटा मी अशा छान गोल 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 करून घेतलंय.
आता ह्या हे बघा, हे पीठ मी जे ठेवलं होतं ते पापडांना लावण्यासाठी ठेवलं होतं. त्याकरता तुम्हाला ते ही बघा गिरी बघा सूप सूपमध्ये जाऊन बसली.
तू पापड लाटती? अगं बाई, गिरू पण पापड लाटती बरं का. किती छान ग, किती छान. तुला हा तुला पण घेते मी लाटतो पापड. हाय हाय. हा लाट पापड लाट लाटा. अगं बाई, किती छान बाई, किती छान.
तर या पद्धतीने पापड लाटला आहे मी. आज याच पद्धतीने मी सर्व पापड लाटून घेते आणि इथे सूप ठेवलं आहे. लाटलेले पापड छान सुपात टाकते. ते बघा गिरू गप्पा बेस गिरू,
हा हम्म? काय देऊ तुला? तू लाट लाट तू.
ती गिरू पण पापड लाटायला मदत करते आम्हाला. तिला वाटलं आजीला आणि मम्मीला खूप काम आहे, काम आहे, त्याच्यामुळं मग ती पण आली. लाट बेटा गिरू पापड लाट.
अरे बाबली, किती छान पापड लाटते गिरू.
आणि हे बघा मस्त छान पातळ मस्त पापड होत आहे.
अरे
दे रोहिणी दे. तर इथे मला रोहिणी पापड्या लाट्या करून लाट्या फोडून देते आणि नंतर मी त्याला परत लाटणं फिरून मी मोठ्या पापड करते. लाट्या फोडून म्हणजे ती थोडा छोटासा पापड लाटते आणि नंतर मी तो पूर्ण करून घेते. त्यालाच लाट्या फोडून देणं म्हणतात. रोहिणी कसं वाटतंय का पीठ?
मस्त वाटतंय, थोडं कडक झालंय म्हणजे पॅक पॅक.
हां, मग निब्बर पीठ करायचं. जेवढं तुम्हाला पीठ निब्बर करता येईल तेवढं पीठ निब्बर करायचं, कारण पीठ निब्बर केलं तर पापड छान ठिसूळ होतो. आणि पाप पीठ जर पातळ केलं तर त्याला पण पीठ लावावं लागतं जास्त आणि मग पापड जळतो, पापडाची टेस्ट पण व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं जेवढं तुम्हाला निब्बर पीठ करता येईल, निब्बर डक म्हणतात तसं पीठ करायचं. पापड लाटायला होतो थोडा त्रास, पण पापड खूप छान होतो. तर अशा पद्धतीने रोहिणीचं माझं पापड करायचं काम चालू होतं. रोहिणी लाटा फोडून द्यायची आणि मी मोठा पापड लाटून घ्यायची.
गिरजा खाऊ नको बेटा, पोट दुखल.
आणि गिरिजाची पण मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे.
गिरजाला जे खायला दिलं ते नाही खात आता, पापडाचं पीठ घेतलं तिने खायला, पापडाचं पीठ खाते ती.
ती म्हणते मला पापड करायचे, मला पापड करायचे. तिला एवढं स्पष्ट क्लिअर कट बोलता येत नाही, पण तिची पण आम्ही जसं बोलतो तसं ती आमचं ऐकून तेच बोलती.
का छान का छान आहे, छान आहे.
आणि चाललं आहे आमचं पटापट पापड करायचं काम.
का पाणी पाणी प्यायचं आहे.
पाणी प्यायचंय का? नको.
तर तयार झालेले पापड मी साडी अंथरली आहे आणि साडीवर सुकत टाकते.
शी नको.
तर इथं रोहिणीचं लाट्या फोडून द्यायचं काम चालू आहे मला. ही बघा रोहिणी मस्त लाट्या फोडून देते. तब्येत बरी नाही पण तिला वाटतं आई किती काम करतील, मग त्याच्यामुळे तिला म्हटलं अगं आराम करते म्हणे, आई तुम्ही एकट्या किती करशाल. तर ती हे बघा मस्त मला असे छोटे पापड करून देते. नंतर हे बघा मी इकडं मोठे पापड करते आणि हे बघा झालेले पापड इथं मी सुपामध्ये ठेवलेले आहे. तर किती छान कलर दिसतो बघा आणि मसाला पण बघा किती छान दिसतोय पापडांवर. मसाल्याचं प्रमाण वगैरे एकदम छान झालं आणि पीठ खाऊन पण बघितलं खूप छान चव झाली पापडांच्या पिठाची. तर हे बघा ह्या पद्धतीने आमचे पापड सुकत आहे. हे बघा किती छान कलर किती छान दिसतंय बघा. आणि हे पापड वाळवताना खूप काळजी घ्यायची असते, कारण ते असे सारखे असे उलटे करावे लागतात, कारण मग ते नाही तर ते सुकतात आणि मोडतात. त्याच्यामुळं ते ओले ओलेच असे पालथे घालायचे आणि सारखं उलटं पालटं त्यांना करत राहावं लागतं. डाळीचे पापड छान वाळले आणि हे बघा किती पातळ मस्त पापड झाले. तर आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा किती छोटा पापड होता आणि बघा केवढा पापड झालाय. आणि हे बघा याच्यामध्ये काही पण तेल पण नाही जिरलेलं.
दुपटीने मोठा होतोय बघा तो.
तर हे बघा दुपटीने हा पापड छान फुलतोय. खूप मस्त असे पापड झाले. तेव्हा तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पापड किती छोटा आहे. आता मी तुम्हाला हा तळून दाखवते.
पापड तुम्हाला मी तोडून दाखवते. खूप मस्त छान क्रिस्पी क्रिस्पी असे पापड झालेले. तेव्हा तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. सफेद उडीद डाळीचे आणि मुगाच्या डाळीचे पापड.